नमस्कार शेतकरी बंधूंनो, राज्यातील रेशनकार्ड धारक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, रेशनकार्ड धारक शेतकऱ्यांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वपूर्ण. तर राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिकाधारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त शिधापत्रिका शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय 12 जुलै 2024 रोजी हा घेण्यात आला आहे. तर राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न अन्न योजना तसेच प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर या विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी, केशरी रेशनकार्ड धारक शेतकरी अशा एकूण 1,70,82,086 शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास याद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. तर गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो परिणाम रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर सोयाबीन तेल अशा पद्धतीने शिधा जिन्नस समाविष्ट असलेल्या आनंदाचा शिधा शिधापत्रिका धारकांना शिधा जिन्नस संच 15 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या महिन्याच्या कालावधीत इत्यादी प्रणालीद्वारे रुपये 100 प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देण्यात येणारा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. तर गौरी गणपती उत्सव निमित्त शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्याकरिता परिगणित केलेल्या अंदाजित किमतीनुसार रुपये 543.21 कोटी, इतर अनुषंगिक खर्च रुपये 19.3 कोटी यासह एकूण 562.51 कोटी इत्यादी अंदाजित खर्चास मान्यता ही या शासन निर्णयाद्वारे देण्यात आली आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांना, रेशनकार्ड धारकांना हा आनंदाचा शिधा हा वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशी होती आजची ही महत्त्वपूर्ण बातमी. तर मित्रांनो, जे रेशनकार्ड धारक शेतकरी आहेत त्यांना हा आनंदाचा शिधा लवकरच वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.